आपल्याला सुरुवातीला स्काउट, आपण यावर्षीपासून स्काउट आणि गाईड हा विषय सगळ्या विद्यार्थ्यांना कंपल्सरी करतो. त्याच्यामुळे त्यांच्या अंगामध्ये शिस्त येईल, परोपकाराची कशा रीतीने परोपकार करायचा असतं याची त्यांना जाणीव होईल आणि एक समाज उपयोगी असा दृष्टिकोन त्यांना लाभेल आणि त्याच्यामुळे स्काउट गाईडला अनुकूल असा, कारण विद्यार्थ्यांना परत स्काउट गाईडचं तुम्ही जर गणवेश शिवा म्हटलं तर गरीब विद्यार्थ्यांना ते शक्य नसतं. त्याच्यामुळे गणवेश आम्ही अशा तऱ्हेने सिलेक्ट केलेला आहे की त्याच्यामध्ये स्काउटचा स्कार्फ घातला आणि कॅप घातली की तो स्काउटचा गणवेश होऊ शकतो. फक्त त्याच्यामध्ये एक कन्फ्युजन हे स्काउट अँड गाईडच्या लेवलला झालं, ते म्हणजे आम्हाला कळवत असताना त्याने असं कळवलं की पुढच्या वर्षीपासून स्काय ब्ल्यू कलरचा शर्ट हा गणवेशाचा भाग असेल आणि त्याच्यानंतर त्यांची जांबोरी झाली, त्याच्यामध्ये त्यांनी हा निर्णय पुन्हा बदलला. हा बदलल्यानंतर आमची आचारसंहिता चालू होती, परंतु इलेक्शन झाल्याबरोबर ताबडतोब मी त्यांच्या संघटनेशी संपर्क साधला आणि आमच्या अधिकाऱ्यांना संपर्क साधायला सांगितला की अशी तुम्ही भूमिका बदलू शकत नाही. आम्ही काही म्हणजे आमची कोट्यामध्ये संख्या असते गणवेशांची, अशा वेळेला असे निर्णय हे योग्य नसतात. स्काऊट गाईड सर्वांना लागू करणारा महाराष्ट्र हा पहिलं राज्य आहे आणि आत्तासुद्धा स्काऊट गाईडमध्ये महाराष्ट्राची संख्या ही भारताच्या एकंदर संख्येच्या 70% आसपास आहे आणि त्याच्यामुळे महाराष्ट्रातलं महत्त्व त्यांनी ओळखलं पाहिजे आणि माझी खात्री आहे की ते आपला हा निर्णय बदलतील आणि पुढच्या वर्षीपासून पुन्हा स्काय ब्लू. मी स्काय ब्लू एवढ्यासाठीच म्हणतो की जो स्टील ग्रे कलर असतो या कलरमुळे मुलांना थोडंसं गरम होऊ शकतं. यावर्षी आम्ही गणवेश एकसारखा करण्याचा उद्देश दुसरा हा सुद्धा होता की क्वालिटीचा कपडा हा विद्यार्थ्यांना मिळाला पाहिजे. त्यांना जर तुम्ही आर्टिफिशियल यानचे कपडे वापरले तर त्यांना घाम येतो, त्यांना त्याची ॲलर्जी होते. हे सगळ्यात लक्षात घेऊन अतिशय दर्जेदार कपडा, या कपड्याचं सिलेक्शन करत असताना सेंट्रल एजन्सीकडे ही कामगिरी दिलेली आहे. ठराविक मॅन्युफॅक्चरिंग झाल्यानंतर त्याचं चेकिंग हे सेंट्रल एजन्सीकडून केलं जातं आणि त्याच्यामुळेच अतिशय दर्जेदार असे कपडे हे विद्यार्थ्यांना प्राप्त होणार आहेत. दुसरी गोष्ट अशी आहे की शाळा सुरू झाल्यानंतर तिथली स्कूल कमिटी हे विद्यार्थ्यांची माप घेत असतात आणि ते शिवायला टाळत देत असतात. त्याप्रमाणे कापड जे 50% कापड हे स्कूल कमिटीकडे दिलेलं आहे आणि 50% कापड हे आपण माविमकडे दिलेलं आहे. कारण सरकारचा हेतू केंद्र शासनाचा सुद्धा असा आहे की महिला बचत गटांनी हे कपडे शिवावे, जेणेकरून महिलांना सुद्धा रोजगार त्यानिमित्ताने उपलब्ध व्हावा. आणि तुमची आमची पद्धत एवढी ट्रान्सपरंट आहे की आम्हाला जवळजवळ 8% बिलो रेटने कपडे मिळालेले आहेत, त्याच्यामुळे आमचे 10 कोटी रुपये वाचलेले आहेत. आणि एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की राज्यासाठी जे जे काही पैसे वाचवता येतील आपण वाचवले पाहिजेत, पण त्याच्यामधून गुणवत्तापूर्व असं उत्पादन दिलं पाहिजे. पूर्वी तर आपण फक्त रिझर्वेशन कॅटेगरीमधल्या लोकांना गणवेश द्यायचो. आता आपण सर्वांना गणवेश देतोय. आता आपण सर्वांना बूट देतो, सॉक्स देतो. हे चेंजेस महाराष्ट्रामध्ये कधीच झालेले नाही. आणि शिक्षणामध्ये आमूलाग्र बदल हे होणार आहेत, परंतु सध्या आचारसंहिता चालू आहे, त्याच्यामुळे त्याच्याबद्दल मी काही जाहीर आता करणार नाही. आचारसंहिता ह्या निवडणुकीची संपली की मी ह्याच्याबद्दल निश्चितपणे जाहीर.